देवा, मला स्वभावाने चांगला, श्रीमंत आणि हँडसम मुलगा मिळू दे.
बालिके, अपमान, मला हसतेस?
बाबा सॉरी, चुकलं माझं.
बर बर ठीक आहे, बोल तुझं देवाकडं काय मागणं आहे?
मला लग्नासाठी स्वभावाने चांगला, हँडसम आणि पैशाने श्रीमंत मुलगा पाहिजे.
मी चालतोय का?
हा.
अं, म्हणजे मिळेल मिळेल, पण त्यासाठी तुला सोळा गुरुवारचं व्रत करायला पाहिजे ते.
चालतंय बाबा, करीन मी.
बर बर, व्रत कर आणि नंतर मला भेट.
चालतंय.
हा चालतं, तथास्तु.
येते बाबा, उद्यापासूनच गुरुवार करते.
तथास्तु.
हा.
अगे ही बघ, आपल्या पोरीसाठी बायोडाटा आलाय.
बघू.
काय आहे गाई?
अगं तुझ्यासाठी स्थळ आले, ही बघ.
बघू.
ही बघ पोराच फोटो.
ई, कसला पोरगा हा? सोन्या बेडकासारखा दिसतोय आणि टकला पण आहे.
बाळा, अठ्ठावीस वय आहे तुझं, आता जसा नवरा मिळेल तसा गोड मानून घे.
अजिबात नाही.
अगं टकला असला म्हणून काय झालं? टकल्या काय तुला डान्स करायचा आहे? घसरून परदेशी टाकले होऊन तू.
ग बसा तुम्ही. मला देखणा, श्रीमंत आणि समजूतदार मुलगा पाहिजे.
आता असला मुलगा कुठं मिळणार आहे? आणि जरी मिळाला तरी त्यानं तुला पसंत केलं पाहिजे का नाही?
ग बसा, देवानं माझ्यासाठी असा मुलगा बघून ठेवला असणार आहे.
आता येऊ देवा कोण?
देवानं.
हा देवा, मला वाटलं दूधवाले देवावर तुझं काय आहे का काय चक्कर?
पप्पा.
हम्म, आईला आता असा मुलगा कुठं मिळायचा बरं?
थांबव इथं. चला तिकडे बघून येऊया कुठं कुठं आपलं शेत आहे, दाखवा मला.
हो साहेब.
ए नका बाबा, नाल्यातलं मासं खायत नाही मी.
अहो मासे काय नाही आलेलं मी.
हा, मला वाटलं मासं धरतोयस. काय पाहिजे?
दोन दिवस झालं काही खाल्लेलं नाही. पाच पन्नास रुपये असले तर द्या की.
अरे अरे अरे, तुझी दया आली मला. थांब बघतो आहेत का पैसे.
अरे काय सुट्ट पैसे आहेत का?
नाही बॉस.
अय चिल्लर आहे का? नाही तर बॉस. नाही. अरे पाचशे रुपये रे, सुट्ट नाही माझ्याकडे.
थांबा, माझ्याकडे मी देतो.
अरे नाला काय एवढं पैसे द्यायचं काय जेवण? चल तिकडं, भीक मागतोय, चल चल. फुकटचं काय पाहिजे, काम करा नको. बोला, इथे किती जमीन आपली?
साहेब, हे दोन एकर सोयाबीन आपलं आहे, त्या पड्याला ऊस आणि इकडला सगळा ऊस, असं टोटल पन्नास एकर आपलं इथं आहे आणि तिकडे पड्याला वीस एकराची आंब्याची बाग आहे.
बर बर, सत्तर एकर आहे काय टोटल?
हो.
अय साडी काढ.
ए साडेगार्ड ना, बॉडी गार्ड आहे मी.
बॉडी गार्ड कोण आहे हो पोरगा?
उद्योगपती पंढरीनाथ पाडळकर आहेत का नाही, त्यांचा एकुलता एक मुलगा आहे बघा.
काय सांगताय?
हो.
शेटजींचा मुलगा.
बॉडीगार्ड बॉडीगार्ड माझी ओळख करून दे साहेबांच्या बरोबर.
ए बाबा हो तिकडे, नाही तर साहेब रागावतील आमचं.
द्या की द्या की ओळख.
ए कोण भिकार आहे रे यो? हाकाला त्याला.
भिकार नाव मी शेतकरी आहे. माझी बी इथं चार एकर जमीन आहे.
काय चार एकर?
<laughs> मामा यांची पाचशे एकर जमीन आहे. कुठं कुठं जमीन आहे का नाही ती दाखवाय आणली यासनी.
अहो, मला माहित आहे की पंढरी शेट एकदा येऊन गेली ते आमच्या घरला.
बरं आता तुम्ही बी जावा घरला. ए ह्याला घालवा तिकडं.
साहेब या- या- एकदा या आमच्या घरला बरं का साहेब, एकदा ओळख राहू दे साहेब. साहेब साहेब या ओळख राहू दे.
ओय ओय ए हाकला त्याला.
ओके येतो परत आम्ही. ओके. ए साहेब, आ- अरे अरे कशाला ठेवतीस आता, जरा घर राहिले नेऊन ठेव घरात.
चांगला चांगला हरागलास की जातोस का गप घरला.
ए इला. साहेब ओळख राहू दे.
राम राम साहेब.
राम राम.
कोण म्हणायची?
पंढरी शेठ पाडळकरांचे चिरंजीव आहेत ते.
हा नमस्कार, वळखलं नाही
हम्म असू दे. ए बरं चला, आणि कुठे कुठे शेती दाखवा मला. चला.
साहेब. तो आत्ता माणूस आलता ना, तो लय चॅप्टर आहे, त्यापासून सावध राहा.
का काय झालं?
अव तो लय लबाड माणूस आहे. त्याच्या पुरगीचं लगीन करायचं आहे म्हणून का नाही तो दिसल त्या श्रीमंत माणसाला त्याच्या घरला बोलवतो. या जपून राहा, नाही तर त्याची पुरगी तुमच्या गळ्यात बांधेल.
हा मग अरे गळ्यात बांधायला ती काय लॉकेट आहे बी.
अहो म्हणजे त्याच्या पुरगीच तुमच्यावर लगीन लावून देईल.
नालाय का साहेब, काय तुला एवढं हलकं वाटलं कुणाच्या बहीण पुरगीवर लगीन करायला? आमदार खासदारांच्या पुरीचं स्थळ येते साहेबाला.
बरोबर, सॉरी सॉरी, जाऊ.
हा.
चल बसा रे.
आज काय पाऊस यायचा दिसतोय वाटतं. ए पोरी इकडे ग.
काय हो काकी?
वय काय आहे तुझं?
अठ्ठावीस.
भया भया भया, अठ्ठावीस वर्षाची झाली तरी अजून लगीन झालं नाही. मी अठ्ठावीस वर्षाची होती तेव्हा मला तीन पोरं होती.
मग मी काय करू?
लगीन कर नाहीतर म्हातारी होशील.
माझं मी बघते हा कधी लगीन करायचं ते.
अं, बरं ऐक की, अं, तुझ्यासाठी एक चांगलं स्थळ आलंय, करतीस का लगीन? पोरग बी एक नंबर आहे.
कुठलंही पोरग?
अगं माझा भावच आहे, घरचं बी सगळं चांगलं आहे, फक्त एवढंच आहे की पोरग जरा तुझ्यापेक्षा वयानं मोठं आहे.
किती आहे वय?
बेचाळीस वर्ष.
अगं ए, मी काय रस्त्यावर पडले व्हय तुझ्या म्हाताऱ्या भावासोबत लग्न करायला? चल तिकडं.
अगं ऐक की, चाळीस वर्षाचा एक आहे, चालतोय का तुला?
तुझ्या तर आता.
अगं थांब थांब ऐक की, अगं माझा एक नातू बी आहे, ती बी अठ्ठावीस वर्षाचाच आहे, पर देखना पान आहे तुझ्यागत सेम.
काय सांगताय?
होय होय, फर एक प्रॉब्लेम आहे.
काय?
अगं त्याची दोन लग्न झाली ती, पण असू दे की तू बी घे करून तिसरी उचील, कामाला बरं पडल तुला बी, लोड येणार नाही.
तुझ्या तर आता.
पुरी, अगं पुरी, अ- अगं पुरी काय करतेस, तुला काहीतरी सांगायचं आहे.
काय हो पप्पा? बोला की.
अगं तुला लग्नासाठी देखणा आणि श्रीमंत पोरगा पाहिजे होता नव्ह का?
होय, म्हणून तर सोळा गुरुवारचे उपवास चालू केलेत मी. एक गुरुवार पण झाला त्यातला.
अगं आता पुढचं गुरुवार करू नको, तू यासाठी मिळाला देखणा पोरगा.
होय, चला.
चल दाखवतो. थांबा आलो. अगं, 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 ये ये लवकर.
बरं इथं किती जमीन आहे म्हटलं आपली?
साहेब इथं चाळीस एकर आहे.
बर बर ठीक आहे.
पुरी.
काय हो पप्पा?
त्यो बघ पोरगा कसा वाटला मग?
ई मी नाही करणार या म्हाताऱ्यावर लग्न.
अगं त्यो नव, इकडं बघ, इकडं पोरगा त्यो.
हा होय.
होय, हाच हाच. आवडला काय तुला?
इश्श.
आ लाजली म्हणजे आवडलाय वाटतं. आता ह्याला जावाई करून घेतलं की पाचशे एकरातली दीडशे एकर जमीन मला, कारखान्यात चेअरमन पण मीच होणार.
आ?
अ, काय नाही काय नाही.
अ, कोण आहे पप्पा हा?
ती पंढरीनाथ पाडळकर शेठचा मुलगा येऊ एकुलता एक. ह्याच्या नाव पाचशे एकर जमीन आहे, स्वतःचा कारखाना यांचा आणि एक कंपनी पण आहे.
खरंच?
होय, चल चल ओळख करून देत तुझी.
हा.
बरं आता कुठली जमीन बघायची राहिली आपली?
साहेब माळावरची बघायची राहिल्या.
बरं बरं ठीक आहे.
राम राम साहेब.
राम राम. अय! अरे तू परत आलास काय? काय काम आहे?
साहेब माझ्या पुरगीला तुम्हाला भेटायचं होतं. ही माझी पुरगी.
बर बर नमस्कार ताई.
हम्म, ताई काय म्हणताय, तुमच्यापेक्षा लहान आहे मी.
अ, लहान आहेस म्हणजे कितवीला आहेस? चौथीला आहेस काय?
जावा बाबा.
साहेब हिचं ग्रॅज्युएशन झालं या, हिचा शिवण क्लास झालाय, ही जेवण पण चांगलं बनवत्या, मसुरा बनवत्या, पनीर बनवत्या, काजू करी बनवत्या, मटण चांगलं बनवत्या.
बर बर हा. अय अय अरे थांब अरे थांब, अरे काय उसात नाही तुझ का आता?
नात करते काय यायला लागतंय.
कुठं उसात?
नाही नाही जेवायला घाला यायला लागते साहेब. साहेब ऐका की ही वागणुकीला पण चांगली.
बरं मी काय करू मग? पोरगी वागणुकीला चांगलं काय माहित नाही, पण तुझी वागणूक मला काही चांगली वाटली नाही. अय, असं बाहेर काढत ना.
साहेब नात करते काय यायला लागतंय.
बरोबर जाऊ आता इथनं.
चल
जाते मी, बाय.
हा आईच्या गावात ही पोरगी मला लई चिपकू वाटली रे.
साहेब मगाशी तो माणूस म्हटला ती खरं आहे, तो म्हातारा त्या पोरगीचं लगीन तुमच्यावर लावायच्या नादात आहे.
हा, मी काय खोळाय काय असल्या भिकारड्या म्हाताऱ्याची पोरगी करायला? नाही बाबा, मी लगीन करणार असल्या पोरगीवर.
पप्पा याला मी नाही आवडले.
अगं पोरे असू दे गप, रड नको.
एवढा मोठा श्रीमंत माणूस मला लग्नाला हो म्हणाल का?
त्याचा बाबी होय म्हणा लग्नाला.
त्याच्या बाबर लगीन करायचं नाही, त्या पोराबर करायचंय.
माहित आहे मला. एक काम कर, शेव दोरा ह्या पुरगीच्या हातात बांध आणि त्यातला अर्धा दोरा त्या पोराच्या हातात बांध, म्हणजे त्या पोराला ही पुरगी पसंत पडेल.
बर बर thank you बाबा, जातो.
Thank you नको, दक्षिणा दे.
बर ठीक आहे, पाचशे रुपये.
फक्त पाचशे रुपये.
मग किती पाहिजे ती?
लग्न झाल्यावर पाचशे एकराची मालकीण होणार आहे तुझी पोरगी आणि मला फक्त पाचशे रुपये दे तुझी.
बाबा आणि पाचशे रुपये धरा ही. लगीन झाल्यावर का नाही अजून पैसे देत तुम्हाला.
लग्न झाल्यावर मला दोन तोळीची अंगठी पाहिजे.
चालतंय बाबा, धन्यवाद. येऊ काय?
जावा त्या पोराच्या हातात येऊ दोरा बांधा, म्हणजे ते पोरग ह्याच्यावर फिदा होत आहे.
बर बर चालतंय, ओके. चल ग पुरी.
बरं आता कुठली जमीन बघायला जायचं आपल्याला?
ती माळावरची.
बरं ठीक आहे, पाच मीटर रेस्ट घेतो मी तोवर.
Okay boss.
आ पडतो जरा, कंटाळा आलाय.
हा गाडीत झोपलाय वाटतं. आता हळूच जातो आणि त्याच्या हातात दोरा बांधतो.
हा ओके.
ए कोण आहे? ए म्हाताऱ्या, काय करतो इथं?
काय नाही काय नाही साहेब, काय नाही कळत.
चोरी करत होतास काय तुझ्या तर आता?
आ, आ, मार नका, मार नका. काय झालं रे?
साहेब, तो चोरी करायला आलेला बहुतेक येऊ.
काय रे म्हाताऱ्या?
नाही साहेब, चोरी करायला नव्हतो, मला भुका लागले तर काय तर खायला द्या के.
ठीक आहे, शंभर रुपये दे जा.
Thank you साहेब.
बिचारा म्हातारा कसं लंगडत निघालंय बघ की. हा, अरे ह्यो तर सरळ चालायला लागला, म्हणजे लंगडं नव्हतं वाटतं. हा
नालायक वड्यात चांगलं पडतंय की गंडीला बहुतेक आपल्याला.
अरे तुझ्या आईला, म्हणजे म्हातार लंगडं नव्हतं, मग कोण होतं आणि इथं कशाला आलेलं?
पुरी, बाबांनी दिलेला दोरा त्या पोराच्या हातात बांधून आलोया. तू जा आणि विचार त्याला लग्नासाठी, होयच म्हणतोय बघ त्यो.
बरोबर चाल.
जा जा लवकर, थांबलाय बघ तिथं.
कोण असेल तो पांढऱ्या केसाचा लंगडा म्हातारा?
साहेब, तुमच्या दुश्मनाने पाठवलं असणार तुम्हाला माराय त्याला.
होय, म्हाताऱ्याचा वेश घेऊन आला असणार आहे तो.
मला बी तसंच वाटतंय.
हाय विशाल,
ए, तुझी ही हिंमत आमच्या साहेबाला विचार लावून नाक मारत्यास?
ओय, अरे तुला लाज वाटते का? पुरी वाहतूक चालतोयस?
अहो साहेब, हिचा बाप तुमच्या प्रॉपर्टीवर टपलाय माहित नाही मी.
अरे टप्पू दे की मग, ही तर नाही नौका टपलेली.
बहुतेक साहेबावर जादू केली या पुरगीनं.
बोला, काय म्हणताय?
मला तुम्ही खूप आवडता, माझ्याशी लग्न कराल?
काय, माझ्या पण मनात हीच होतं, तुला कसं कळलं?
तुमच्या डोळ्यात दिसलं.
डोळ्यात तर फक्त चिपडं दिसते ती.
अरे ना लागून हा तिकडे तिकडे गेली ती तिकडे. बोल, कधी करायचं लग्न?
आत्ता ह्या क्षणी.
आत्ता? अगं पण आत्ता लग्न करायचं म्हटल्यावर मला पप्पांना विचारलं पाहिजे, पप्पा नाहीत देणार परवानगी लग्नाला.
पप्पांची परवानगी कशाला पाहिजे, मी लगीन लावून देतो तुमच्या दोघांचं.
सासरे बुवा नमस्कार.
तथाच तू.
मालकाला काय खुळ लागले का काय?
पुरी बघितलीस बाबांनी दिलेली दोऱ्याची कमाल?
काय
काय ना काय ना. ए कावळ्या इकडे जावा, लग्नाची तयारी लागा, हार वगैरे आणा, भटजीला सांगा.
ए, आम्ही काय तुझ्या बाजू नोकर नाही.
यो! सासरा आहे माझा, व्यवस्थित बोलायचं.
मालक, मी मोठ्या मालकासनी फोन करून सांगणार तुम्ही लग्न करायला लागलाय म्हणून.
अरे कातड काढेल इकडं, कोण आणि इकडे जा तिकडे, तयारी करा लग्नाची.
वाजंत्री बहु गलबलान करणे टाळी आता वाजवा शुभमंगल सावधान. एकमेकाला हार घाला.
नमस्कार करता सासरे बुवा.
करा करा, आयुष्यमान भव, सुखी राहा.
काय मालक, तुमचं लग्न झालंय मोठ्या मालकांना समजलंय.
काय कोणी सांगितलं? तू सांगितलंस काय?
मालक, मी नाही सांगितलेलं, त्यासनी कुठून तर बाहेर कळालं असेल.
आईच्या गावात काय म्हणली ती?
घरात यायचं नाही म्हणून सांगितलं त्यांनी.
ओ, आता हिला घेऊन कुठं जाऊ मी?
असू दे, काय टेन्शन घेऊ नका, सगळं ठीक होईस तर आमच्या घरात राहा.
नाही नाही सासरे बुवा, सासरवाडीत राहणार नाही मी. हिला घेऊन कुठेतरी भाड्यानं घर बघून तिथं राहतो, पण सासरवाडीत नाही येणार.
काय झालं?
असा स्वाभिमानी जावाय पाहिजे. बघितलं कसा माझा जावाय आहे. चला तुम्ही
चला.
यस, शेवटी पैसेवाला जावाय मिळालाच मला.
हे बघा, विशाल माझा एकुलता एक मुलगा आहे, त्याचं लगीन मी म्हणल तिथंच होणार.
शेठजी येऊ का?
आणि किती तूस आता काय किचन मध्ये जाऊन बसतोस का?
Sorry sorry.
अरे तू वाटेगावचं नव का?
होय होय शेठजी, झाले गेलं, आपलीच पोर आहे ती, घ्या की चूक पदरात.
अरे काय म्हणतोस तू?
अहो तुमच्या पोरांच्या पुरगीवर लगीन केलं का नाही, ती माझीच पोरगी आहे.
काय?
होय, तुम्ही राग धरू नका शेठजी. शेठजी मी दहा तोळ सोनं घातलंय माझ्या पोरगीला.
अरे तुझ्यासारख्या भिकारड्याच्या पोरीवर लग्न कराय माझं पोरग काय खोळा आहे काय?
शेठजी अहो मी खरं सांगतोय, ह्यो बघा फोटो.
वा वा, पोरगी तर दिकनी आहे.
माझीच पोरगी आहे, मग देखणी असणारच की.
पोरगा पण तसा बरा आहे, पण माझा नाही.
हा म्हणजे
म्हणजे माझा एकुलता एक पोरगा घरातच आहे, विशाल.
काय पप्पा?
यो आहे माझा पोरगा विशाल.
अहो शेठजी नीट बघा, ह्यो तुमचा पोरगा आहे.
नालाय का, ह्यो माझा पोरगा आहे. दुसऱ्या कुणाच्या पोराला मी माझा पोरगा का म्हणू?
अहो शेठजी बघा नीट, तुमचाच पोरगा ह्यो.
तुला काय तर गैरसमज झालाय, जा तू.
अगं बायको आंघोळीला पाणी दे का तेवढं.
सुट्टी नाही तुला.
चुकलं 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 माझं माझं चुकलं माझं चुकलं.
अहो पप्पा काय झालं, का मारते?
अगं पोरी विश्वासघात झाला आपला.
म्हणजे?
अगं यो पंढर शेठचा पोरगा नव वय, याला फसवलं आपल्याला.
काय?
ह्याच्याकडे काय सुद्धा प्रॉपर्टी नाही, फटक्या बोड्याचा येऊ.
आहा, का फसवलंस तुम्हाला?
अगं तूच मला लग्नाला मागणी घातलेलीस की.
अरे पण मला श्रीमंत मुलगा पाहिजे होता. मला वाटलं तू श्रीमंत आहेस म्हणून मी तुला मागणी घातली. का फसवलंस मला?
अगं माझं तुझ्या प्रेम होतं, मला आवडत होतीस तू, आणि तुला श्रीमंत मुलावर लगीन करायचं म्हणून मी नाटक केले.
पण मी तर कुणाला सांगितलं नव्हतं मला श्रीमंत मुलगा पाहिजे. तुला कसं कळलं?
मी सांगितलं बालिके.
हा? कधी? येते बाबा, उद्यापासूनच गुरुवार करते.
तथा असतो.
बाबा हीच पोरगी म्हणल्याला मला आवडत्या. कशी वाटली आपली चॉईस?
अरे हिला तर श्रीमंत मुलगा पाहिजे.
आईच्या गावात मग आता काय करू?
हिच्यावर लग्न करायचं असलं तर मी सांगतो ते आयडिया कर.
काय? ओके thank you बाबा.
आता तुमचं लग्न झालंय, आता माझी दक्षिणा द्या दोघांनी पण.
पायतान कुठं आहे माझं?
नाही, क्रॉक्स आहे माझ्याकडे.
तुझ्या तर आता काठी कुठं आहे? थांब बाबा थांब.
सॉरी, चुकलं की कशाला तर चिडते.
भावा, बॉडीगार्डची ऍक्टिंग केली तर तेवढे पैसे दे की.
नालायक कोण आत्ता झालाय तुम्ही, जावा तिकडे, पैसे देतो बरं जा.
मला नाही राहायचं सोबत, मला घटस्फोट पाहिजे.
अगं माझं खरंच प्रेम आहे तुझ्यावर, तुला चांगलं सांभाळीन की मी.
मला घटस्फोट पाहिजे.
नाही देणार मी. होय होय होय.
निघाले माझ्या घरी. जाऊ दे मला, जाऊ.
हे थांब थांब, अगं थांब की थांब, अगं थांब थांब थांब, जाऊ नको.
सोडा मला, मला जाऊ दे.
अगं थांब की जाऊ नको.
सोडा
ए अगं थांब की, अगं थांब की, अगं थांब थांब, ऐक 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 माझं. होय, होय, थांब थांब, जाऊ नको, थांब.
मला, जायचंय, वाट सोडा माझी.
नाही सोडणार वाट. आ, आता कशी जाशील? माझ्या माड्यावरच गेला पाहिजे तुला. या.
गाडी नाही आणलेली मी, अशी जाणार.
ऐ, ऐ, थांब की, ऐकलं. ए, थांब. अगं थांब की, अगं ऐक की माझं, अगं थांब, अगं ऐक की, अगं ऐक की, ऐक की, ऐक की, ऐक की.
सोडा मला, अजिबात माझ्या मागणं यायचं नाही. सोडा, आयुष्याची पार माझ्या वाट लावली सगळी.
अगं ऐक ऐक थांब.
ए नालाय का, तो माणूस तिला त्रास द्यायला लागला आणि काय बघत बसलायस?
मग जा की तू.
अगं थांब की, ऐक की माझं, अगं थांब की.
ए काय रे?
ओ दादा, ही बघा नालायक बाय आहे, मी गरीब आहे म्हणून मला घटस्फोट मागत्या.
ए सोड माझ्या नवऱ्याला, हात लावायचा नाही अजिबात, सांगून ठेवते, लांब व्हायचं. हो चला तुम्ही.
माझी बायको आहे.
खाल्लास का मार? यासाठी नवरा बायकोच्या भांडणात पडत नसते.
होयला का भावा, ती दोघं एक होती ती ना आपल्याला चुकती मध्ये पडणार यालाच.
मला माफ करा, मी तुम्हाला फसवून लग्न केलं हिच्यावर, पण माझं खरंच प्रेम आहे हिच्यावर, मी हिला चांगली सांभाळीन.
बरं ठीक आहे, असंच जावाय बापू, झालं गेलं विसरून जावा आणि दोघ जण सुखान संसार करा.
Thank you thank you सासरे बुवा, thank you.
असेच जावाय बापू, तुम्ही जसं आम्हाला फसवलं, आमच्यावर खोटं बोलला, तसं आम्ही दोघांनी तुमच्यापासून एक सिक्रेट लपविलेलं.
हा, कसलं सिक्रेट?
आमच्या पुरीला भूतबाधा झालेली, तिच्या अंगात आदनमधनं भूत येतं, जरा सांभाळून बरं का जावाय बापू.
<laughs> मी नाही भेट भूताला.
बर बर, येतो मी.
बर चला, चहा देतो तुला, ये. <laughs> काय बी सांगते सासरे बाबा, असं भूत येतोय कुणाच्या अंगात, माझी मज्जा करते बहुतेक.
जेवायला वाढते, हात पाय धुवून जेवायला या.
बर बर येतो येतो. ताण लागल्या, पाणी पितो जरा.
देवा वाचे मला.
काय झालं?
काय नाही काय नाही, चल चल झोपूया.
हा.
राम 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 राम. देवा आजची रात्र मला वाचू, उद्याचा दिवस उजळू दे, हिच्यापासून वाचू मला.
आओ काय झालं? चला की झोपायला.
अगं आता तू हवेत तरंगत होतीस अशी.
ग बसा, काय पण काय बोलताय, चला झोपायला.
खरं सांगत होता तुझा बाप, तुझ्या अंगात भूत येते.
गप झोपायला चालताय का?
जातो. आईच्या गावात, आईच्या गावात कधी यायचं सासरी बुवा? सासरी बुवा बरं झालं आला तुम्ही.
जाय बापू, का बोलिलं मला गडबड एवढ्या?
मला घटस्फोट पाहिजे तुमच्या पोरीच्या पासून.
अहो पण जावाय बापू झालं तरी काय?
हिच्या अंगात भूत येत आहे, मला घटस्फोट पाहिजे.
आओ माझं चुकलं असलं तर मला माफ करा की. अहो नाही माझ्या अंगात येत, पण मला सोडून जाऊ नका की तुम्ही. आओ
नाही नाही नाही, मला घटस्फोट पाहिजे. मी जातो घटस्फोटाची कागद तयार करतो बाबा.
सोडणार नाही मी तुला.
बघितलं का? भूत आलं. जातो बाबा मी.
पुरी एक नंबर ऍक्टिंग केलीस बघ भूत अंगात आल्याची.
मग मला घटस्फोट द्यायला नाही म्हणत होता, आता कसं स्वतःच तयार झाला?
होय, आता तो चांगलाच बेला आहे, तो तुला घटस्फोट देईल. त्यानं घटस्फोट दिला का नाही तुझं लगीन पंढरशेठच्या पोरावर लावून देतो बघ.
हा.
काय म्हणजे मला काय ठेवलं सांग तू? नमस्कार मित्रांनो, मी विशाल ठोंबरे.
नमस्कार मित्रांनो, मी वैभव ठोंबरे.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.